नमस्कार सर्वांना, आज आपण जात आहोत येलदरी धरण बघायला. चला आपण पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दृश्य दिसत आहे. थोडा जवळून जाऊन बघूया. चला तर मग पुढे जाऊया. भरपूर गर्दी दिसत आहे, बरेच लोक जमलेले आहेत इथे बघायला धरणाची सुंदरता, सौंदर्य. बघा किती सुंदर दृश्य दिसत आहे. जसं काय दुधा म्हणजे दुधासारखा पांढरा शुभ्र प्रवाह. अगदी लहानपणी आजी सांगायची त्याप्रमाणे दुधा दुधाची नदी वाहते. दृश्य सुंदर आहे, पण आपण अशा वातावरणात बाहेर निघालो की थोडी खबरदारी बाळगायला हवी. पाण्याच्या प्रवाहाच्या जास्त जवळ न जाता दुरून दृश्याचा आनंद घ्याय घेतला पाहिजे. आणखीनही लोक येत आहेत. फार सुंदर. चला थोडा जवळून जाऊन दाखवते. इकडे आपल्या भावांचे फोटो सेशन चालू आहे, त्यांना थोडं प्रायव्हसी देऊ. हा बघा प्रवाह एकदम खळखळता. बघा सुंदर, एकदम मनाला शांत करणारा दृश्य. मागच्या टाईमला आपण आलो होतो तेव्हा वाहनांची ये जा बंद होती, तोही मी तुम्हाला पुढे दाखवेल. तेव्हा खूप जास्त पाऊस झाला होता, चक्क दहा दरवाजे उघडलेले होते. तुमच्यासाठी मी ते तो पण व्हिडिओ थोडा टाकते याच्यात. चला मग दाखवते. तर बघा, हा मागच्या वेळेस आले होते तेव्हा एवढा पाऊस झालेला होता की कुठलाही वाहन इकडून तिकडे जाऊ शकत नव्हता. पूर्ण वाहनांची ये जा बंद होती. बघा हा तो येलदरी धरण, पूर्णा नदीवरील, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. कुठेतरी असं वाटतं की बघा इकडे गर्दी किती आहे.
दोन झाले झाले दोनच मिनिट फक्त झाले.
खूप छान. क्लिअरिटी चा चांगली नाही आहे, कारण की इथे आताही थोडा थोडा पाऊस चालू आहे, तुम्हाला तो दिसणार नाही, पण तो कॅमेऱ्यावर येत होता म्हणून थोडी क्लिअरिटी कमी आहे, पण ठीक आहे, तुम्ही समजू शकता. गर्दी खूप वाढलेली आहे. बघा लोकांनी लोकांना कशाची पर्वा नाही आहे, एवढी एवढी गर्दी वाढली आहे. चला तर मग धन्यवाद.